Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माजी आदिवासी विकास मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, अकोले तालुक्याचे जलपुरुष समजले जाणारे मधुकर रावजी पिचड साहेब यांचे दीर्घ आजारामुळं संध्याकाळी 6:30च्या सुमारास नाशिक येथील 9+ हॉस्पिटल या ठिकाणी दुःखद निधन झालंय. गेल्या महिनाभरापासून मधुकरराव पिचड हे ब्रेनस्ट्रोक या आजारानं नाशिक येथील 9+ हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, परंतु तब्येत साथ देत नसल्यामुळे संध्याकाळी 6:30च्या सुमारास त्यांचा दुर्दैवी अंत झालाय आणि या बातमीमुळे अकोले तालुक्यासह संपूर्ण राज्यभरात दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान उद्या संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पार्थिवावरती राजूर इथे त्यांच्या राहत्या घरी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती समोर येते. त्यांचे पार्थिव देवठाण तसेच अकोले शहर या ठिकाणी देखील अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे, असे त्यांचे चिरंजीव माजी आमदार वैभव पिचड यांनी म्हटलंय. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी आपल्या राजकीय कार्यकाळामध्ये राज्याचे विरोधी पक्षनेतेपद तसेच महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तसेच अकोले तालुक्याचे तब्बल 40 वर्ष आमदार असा त्यांचा कार्यकाळ राहिला आहे. त्यांच्या या भरीव कामगिरीमुळे संपूर्ण राज्यभरामध्ये तसेच अकोले तालुक्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. आपल्या वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यामुळे अकोले तालुक्यामध्ये संपूर्णपणे कडकडीत बंद पाळून त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात येणार आहे. सचिन खरात, C 24 तास, अकोले.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.